शेंदुर्णी येथील निरामय हॉस्पिटलचे संचालक doctor Shubham Patil, doctor Nikita Patil, doctor Satish Nimbalkar, doctor Swapnil Bharambe, doctor Harshal Mahajan यांनी आपणही समाजाचं काही देणं लागतो ही भावना मनात ठेवून ज्यांना उपचाराची गरज आहे मात्र ज्यांच्याजवळ हातात पैसा नाही अशा गोरगरिबांना मोफत वैद्यकीय सेवा मिळावी हा हेतू डोळ्यासमोर ठेवून गोदावरी फाउंडेशनच्या माध्यमातून दिनांक पाच फेब्रुवारी बुधवार रोजी शेंदुर्णी येथील निरामय हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात त्र्याण्णव रुग्णांची तपासणी करण्यात आली. यापैकी हृदयविकाराचे एकोणतीस रुग्ण आढळून आले असून तेरा रुग्णांवर जळगाव येथील गोदावरी हॉस्पिटलमध्ये मोफत एन्जिओप्लास्टी करण्यात येणार आहे.
मी डॉक्टर शुभम पितांबर पाटील, निरामय हॉस्पिटल शेंदुर्णी या ठिकाणी जनसेवा घडावी म्हणून आज कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यामध्ये हृदयरोग, मधुमेह यांची तपासणी, बी पीचे आजार यांची तपासणी ही शंभर रुपयांमध्ये करण्यात आलेली आहे. आमच्या हातून समाजसेवा घडावी व बऱ्याच व्यक्तींना व्याधी आहे पण पैसा नाही, तो सुद्धा एक मुद्दा आम्ही निवडलेला आहे व कमी पैशामध्ये खूप चाचण्या ह्या झाल्या पाहिजे पेशंटचा, हे आमचा एक त्यामधला मुद्दा.
कॅम्प कोणा थ्रू घेतला गेला?
गोदावरी हॉस्पिटल.
पूर्ण
कॅम्प हा गोदावरी हॉस्पिटल थ्रू आम्ही आयोजित केलेला आहे.
बरं, इथे काय काय टेस्ट होणार?
अ, त्यामध्ये two D echo, spirometry, lipid profile, रॅ- शुगरच्या तपासणी जी एच बी वन सी म्हणतो ती, ज्या पूर्ण खर्च सहा हजार रुपये लागतात ते आपल्याकडे शंभर रुपयांमध्ये आज आहे.
तुमच्या हॉस्पिटलची ओळख?
निरामय हॉस्पिटल, शेंदुर्णी, जिनिंग प्रेसिंग सोसायटीच्या समोर.
किती डॉक्टर आहेत तुम्ही?
आम्ही आता तीन डॉक्टर इथे, कार्डिओलॉजिस्ट आलेले आहेत वैभव पाटील सर म्हणून, त्याच्यासोबत त्यांचे एक फिजिशियन आहेत आहेर सर आणि मी.